गणित दिलेलं आहे बघा, एक वस्तू व्यापाऱ्याने 64 रुपयास विकल्याने जितका तोटा होतो त्याच्या 4 पट नफा ती वस्तू 84 रुपयास विकल्याने होतो, तर त्या वस्तूची मूळची खरेदी किंमत किती? आता बघा, हा कन्सेप्ट दिसताना किंवा गणित दिसताना खूप जास्त कठीण वाटतं, पण घाबरायचं काहीच कारण नाही. मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेत समजून सांगतो की होतंय काय इथे. बघा, सर्वप्रथम समजून घ्या की आपली काहीतरी खरेदी किंमत आहे. समजा मी म्हटलं की 12 रुपये माझी खरेदी किंमत आहे, हे काय माझी खरेदी किंमत आहे, काही पण मानली मी सध्याच्या घडीला. आणि मी काय म्हटलं की ह्याच्यापेक्षा किती रुपयाला विकल्याने, 64 रुपयाला विकल्याने, म्हणजे एखादी किंमत विकल्याने मला तोटा होतो. तोटा केव्हा होतो? ज्या कंडिशनमध्ये, बघा परत एकदा सांगतोय, तोटा केव्हा होतो जेव्हा आपल्या खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत लहान असेल. मग मी म्हटलं की माझी जी खरेदी किंमत आहे, सॉरी विक्री किंमत आहे, पहिल्यांदा मी विकला कितीला, कमी किमतीला विकला. मी समजा विकला 10 रुपयाला, म्हणजे मला किती रुपये कमी भेटले, तर तुम्ही काय म्हणाल की 2 रुपये कमी भेटले. मग जेवढा तोटा होतो, मला तोटा किती रुपयाचा झाला, 2 रुपयाचा. त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं काय आहे की त्याच्या 4 पट नफा, म्हणजे या 2च्या 4 पट किती होणार, तर तुम्ही काय म्हणाल की 8 रुपये. मग ह्याच्यापेक्षा 8 रुपये अधिक नफा मला कधी होईल, ज्यावेळेस मी 20 रुपयाला विकेल. किंवा त्यांचं म्हणणं आलं की मी 20 रुपयाला विकला, त्या कंडिशनमध्ये मला किती रुपयाचा नफा झाला, मला झालेला आहे 20 रुपयाचा नफा, म्हणजे सॉरी 8 रुपयाचा नफा, कारण की 8 पट आहे किंवा ह्याची विक्री किंमत ही जास्त आहे खरेदी किमतीपेक्षा. मग ह्या दोघांची वजाबाकी केली तर काय येत आहे तुम्हाला, 8 रुपये नफा येतोय. इथे येतो तुमचा नफा, इथे येतोय तुमचा तोटा. आता जर तुम्ही एकदम व्यवस्थित बघितलं तर ही विक्री किंमत आणि ह्या विक्री किंमतमध्ये किती फरक आहे, हा 2चा आहे, हा 8चा आहे, म्हणजे ह्या दोघांमधला फरक एकूण टोटल 10चा आहे. म्हणजे ह्या दोघांची जर तुम्ही बेरीज केली, वजाचं चिन्ह सोडून द्या सध्या, ठीक आहे, जर ह्या दोन संख्यांची जर बेरीज केली तुम्ही तर तुम्हाला कळेल की ह्या दोघांमधला अंतर किती आहे. म्हणजेच काय, समजा मी इथे घेतलं 20 न घेता किंवा 2 न घेता किती घेतोय मी, बघा हे 12 आहे आपली खरेदी किंमत, मी मानलं की 11 रुपये, म्हणजे 1 रुपया मला किती झाला, तोटा झाला. आणि मला ह्याच्या 4 पट नफा करायचा आहे, म्हणजे 4 रुपये अधिक न विकायचा आहे, तर मी कितीला विकेल, 16 रुपयाला. मग मला इथे 4 रुपये नफा होणार, पण ह्या दोघांमधला फरक किती असणार आहे ॲक्च्युली, 5 रुपये. ठीक आहे, एवढी गोष्ट कळाली. आता मी तुम्हाला पॉईंटकडे घेऊन जातो की गणितात काय दिलेलं आहे. हा कन्सेप्ट झाला, हाच कन्सेप्ट आपल्याला ह्या गणितात वापरायचा आहे. आता माझी काहीतरी खरेदी किंमत आहे, खरेदी किंमत आहे, ठीक आहे. एक गोष्ट मी तोट्यात विकली, ही गोष्ट विकली कितीला, तोट्यामध्ये. मग विक्री किंमत किती आहे, जितका तोटा होतो. आता मला माहितीच नाही किती तोटा होतो, मी काय मांडला की एक्स तोटा होतो मला. कितीला विकल्यावर, पहिल्या कंडिशनमध्ये 64ला विकल्यावर. दुसऱ्या कंडिशनमध्ये मला 4 पट नफा होतो, ह्याच्या 4 पट नफा होतो म्हणजे काय, 4x नफा होईल मला, इथे नफा होईल, इथे तोटा होईल. ठीक आहे, तर इथे किती रुपयाला विकलेली आहे मी, 64 रुपयाला. मग तुम्ही काय म्हणाल की ह्याच्या दोघांमधलं अंतर ॲक्च्युली किती आहे, ह्या दोघांमधला फरक किती आहे, 84 वजा 64 हा किती आला, 20. पण गणितात किती दिलेला आहे की हा तोटा प्लस नफा म्हणजेच किती, 4x अधिक x, x अधिक 4x किती होतो, 5x होतो. तर हा 20 नसून 5x आहे, तर xची किंमत किती येणार आहे, हा 5 इथे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, किती येणार आहे, 4 रुपये. मग तुम्ही काय केलेलं आहे, इथे एखादी गोष्ट कमी किमतीला विकलेली आहे 4 रुपयाने, एक्सची किंमत किती आलेली आहे, 4 रुपये, म्हणजे 4 रुपये कमी किमतीला विकलेले आहे. जर ह्याच्यामध्ये 4 रुपये ॲड केले तुम्ही तर हे 68 रुपये येणार तुमची खरेदी किंमत. किंवा बघा दुसरं काय, किंवा तुम्ही काय करू शकता, हा 4 पट नफा आहे म्हणजे 4 चोक 16, मग ही जे 16 रुपये तुम्ही वाढीव दिलेले आहे, 84 रुपये म्हणजे वाढल्यानंतर 84 झाले, मग 84मधनं जर 16 वजा केले तर तुम्हाला किती भेटणार आहे इथे, 68. कुठल्याही पद्धतीने काढलं तरी तुमची खरेदी किंमत कशी असणार आहे, सेमच असणार आहे. नफा म्हणजे या विक्री किमतीतून जर तुम्ही नफा वजा केला तर तुम्हाला खरेदी किंमत भेटते. जर ह्या विक्री किमतीतून जिथे तोटा झालेला आहे त्याच्यामध्ये जर तोटा मिळवला तर तुम्हाला खरेदी किंमत भेटते. ठीक आहे, तर I guess की तुम्हाला थोडासा तरी कन्सेप्ट क्लिअर झाला असेल. अशा प्रकारचे गणित मला माहिती आहे थोडंसं लवकर डोक्यात जाणार नाही तुमच्या, पण मी पहिले एक कन्सेप्ट सांगायचा प्रयत्न केलेला आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. ह्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.